नमस्कार. प्रदूषण प्रदूषण नका करू, रोग डास आजाराला, नरकमय जीवनाला आमंत्रण नका देऊ. प्रदूषण करून, घाण करून, अस्वच्छता ठेवून दुःखमय जीवनाला आमंत्रण नका देऊ. आनंदी जीवन दुःखी नका करू. प्रदूषणामुळे जीवन दुःखी होते. प्रदूषणामुळे यश येत नाही. प्रदूषणामुळे मन प्रसन्न राहत नाही. प्रदूषणामुळे आरोग्य नीट राहत नाही, व्यवस्थित राहत नाही. प्रदूषणाचे अनेक गंभीर परिणाम होतात. या प्रदूषणामुळे अनेक प्रकारचे रोग होतात, अनेक प्रकारचे आजार होतात. तसेच सर्वत्र अंधाधुंदी होते, मोठ्या प्रमाणात नुकसान होते आणि या प्रदूषणामुळेच मोठ्या प्रमाणात आजाराचं थैमान उठतं. म्हणून प्रदूषण करू नये. कोणत्याही बाबीचं, कोणत्याही गोष्टीचं प्रदूषण करू नये. पाणी जर प्रदूषित राहिलं तर जीवन आपलं धोक्यात येईल. म्हणून पाण्याचं प्रदूषणसुद्धा होऊ नये. पाणी स्वच्छ राहिलं पाहिजे. त्यासाठी तळे, नद्या हे स्वच्छ राहिल्या पाहिजे. या नद्यामध्ये घातक पदार्थ सोडू नये. या नद्यामध्ये म्हशी वगैरे धुवू नये. या नद्यामध्ये धुणं, कपडे वगैरे धुवू नये. नद्यांचं पाणी स्वच्छ राहिलं पाहिजे, चांगलं राहिलं पाहिजे. तसेच कारखान्यातील विस्फोटक पदार्थ, घातक पदार्थ या नद्यामध्ये सोडू नये. तसंच कारखान्यातील जे पाणी असतं किंवा जे विस्फोटक पदार्थ असतात ते नद्यांमध्ये जाऊन मिळतात. त्यामुळे नदीचं पाणी प्रदूषित होते. म्हणून असं प्रदूषण होऊ नये. असं प्रदूषण होऊ नये. नदीचं पाणी स्वच्छ राहावे, तळ्याचं पाणी स्वच्छ राहावे, विहिरीचं पाणी स्वच्छ राहावे, यासाठी प्रयत्न केले पाहिजे. आणि पाणी हे आपलं जीवन आहे. चांगलं स्वच्छ पाणी हे आपलं जीवन आहे. जर पाणी अस्वच्छ राहिलं, अस्वच्छ पाणी जर पिलं तर आपलं जीवन धोक्यात येतं, आपल्या आरोग्यावर विपरीत परिणाम होतो आणि आपल्या सुखी जीवनाचा सत्यानाश होतो. म्हणून पाणी स्वच्छ राहिलं पाहिजे, पाणी चांगलं राहिलं पाहिजे, पाणी प्रदूषित होऊ नये यासाठी काळजी घेतली पाहिजे, यासाठी काळजी घेतली पाहिजे. तसेच पाणी जास्त वायाही जाऊ देऊ नये, कारण पाणी हा अलंकार आहे, दागिना आहे. पाण्याचं महत्त्व अपार आहे, मूल्य अपार आहे. म्हणून पाणी प्रदूषितही होऊ नये, वायाही जाऊ देऊ नये.
जेवढी गरज आहे तेवढंच पाणी वापरावे आणि पाणी नेहमी स्वच्छ ठेवावे. म्हणून पाणी स्वच्छ राहील, चांगलं राहील, नद्याचं असो, तळ्याचं असो, विहिरीचं असो, या या कुठलंही पाणी असो, स्वच्छ राहिलं पाहिजे. पाणी वाया जाऊ देऊ नये. कुठं नळ फुटलेला असेल, कुठं पाईप फुटलेला असेल, ते व्यवस्थित पाहावे आणि ते लगेच दुरुस्त करावे. पाण्याचा एक थेंबसुद्धा माणसाचं जीवन वाचवतो, म्हणून पाणी वाया जाऊ देऊ नये आणि पाणी प्रदूषित करू नये. म्हणून आपल्या शरीराला स्वच्छ पाणी लागते, म्हणून स्वच्छच पाणी प्यावे, कारण पाण्यात रोगजंतू असतात. म्हणून पाणी निर्मळ स्वच्छ असलं पाहिजे आणि निर्मळ पाणीच पिलं पाहिजे. म्हणून शरीरासाठी चांगलं पाणी लागतं. यासाठी म्हणून पाण्यामध्ये कोणते घातक पदार्थ मिळू नये. नदीद्वारे नदीमध्ये किंवा इतर तळ्यामध्ये इतर घातक पदार्थ जाऊ देऊ नये. तसेच म्हशी वगैरे या जनावरं नदीमध्ये धुवू नये, कपडे धुवू नये. अशा प्रकारे या सर्ववर प्रतिबंध लादला पाहिजे. म्हणून तळं असो या नदी असो या कुठेही कोण्याही ठिकाणी जिथं भरमसाठ पाणी आहे तिथं कपडे वगैरे धुणे चुकीची गोष्ट आहे, या जनावर धुणे चुकीची गोष्ट आहे. म्हणून पाणी प्रदूषित होऊ नये. पाणी प्रदूषित झालं तर आपलं जीवन धोक्यात येईल. म्हणून हे प्रदूषण थांबवणं आवश्यक आहे. म्हणून हे प्रदूषण थांबवावं. आता या अनेक प्रदूषणामुळे, कारखान्यातील प्रदूषणामुळे, या अस्ताव्यस्त कचरा कुठेही टाकल्यामुळे, अस्ताव्यस्त वागल्यामुळे हवेचं प्रदूषणसुद्धा होतं. म्हणून हवेचं प्रदूषणसुद्धा थांबलं पाहिजे. त्यासाठी शहरात सर्वत्र स्वच्छता ठेवली पाहिजे. कुठेही कचरा असू नये, रस्त्याच्या कडेलाही कचरा टाकू नये. सर्वत्र स्वच्छता पाहिजे, सुंदरता पाहिजे, तर आपलं आरोग्य चांगलं राहील, व्यवस्थित राहील. म्हणून हे प्रदूषण थांबवायला पाहिजे. तसेच रॉकेलचा वापर वाहनांमध्ये करू नये, त्यामुळे सुद्धा धूर निघतो आणि ते हवेमध्ये मिसळतो, ते हवेचं प्रदूषण होतं. म्हणून याची काळजी घेतली पाहिजे. आणि म्हणून शहर कसं स्वच्छ राहील याची काळजी घेतली पाहिजे आणि आपल्या आरोग्यावर विपरीत परिणाम होऊ नये याची काळजी घेतली पाहिजे. आपल्या मानवाबरोबरच प्राणी, पक्षी, निसर्ग याचीही काळजी घेतली पाहिजे. याचंही प्रदूषण होऊ नये. अशा प्रकारे सर्व बाबतीचं प्रदूषण झालं नाही पाहिजे, हे रोखणं आवश्यक आहे. तसेच ध्वनी प्रदूषणसुद्धा होऊ नये. काही असो, लग्न असो, कार्यक्रम असो, काही असो, आवाजाची मर्यादा कमी ठेवावी आणि आवाज कमीत कमी ठेवावा, जेणेकरून बहिरेपणा येणार नाही, कारण आवाजामुळे बहिरेपणा येऊ शकतो. म्हणून आवाजाची लिमिट जी असते ती एकदम कमी ठेवायला पाहिजे आणि मग हे ध्वनी प्रदूषण होतं. म्हणून ध्वनी प्रदूषणसुद्धा खूप भयानक प्रकारचं असतं. हवेचं प्रदूषण, ध्वनी प्रदूषण, पाणी प्रदूषण अशा प्रकारे हे फार भयानक असतं. म्हणून याच्यावर प्रतिबंध लादणे आवश्यक आहे. म्हणून याच्यावर प्रतिबंध लादणे आवश्यक आहे. एक म्हणून शहरामध्ये सर्वत्र स्वच्छता ठेवावी. जसं आपण घर स्वच्छ ठेवतो तसं अंगण स्वच्छ ठेवावं आणि परिसर स्वच्छ ठेवावा, तसेच पूर्ण शहर स्वच्छ ठेवावं. ओला कचरा अलग ठिकाणी टाकावा, कोरडा कचरा अलग ठिकाणी टाकावा आणि हे सर्व गाडी आल्यावर त्या गाडीमध्ये टाकून द्यावा. कुठेही रस्ता अस्ताव्यस्त फेकू नये. कशाचे टरफल असो, केळाचे असो, काही असो, कुठेही अस्ताव्यस्त टाकू नये, कुठेही फेकू नये. तर व्यवस्थितपणे ते कचरा कोंडी टाकावे किंवा गाडी ते त्या डाळीत टाकावे, पण रस्त्याच्या कडेला या कुठेही अवतीभोवती कचरा फेकू नये, टाकू नये, अवतीभोवती कुठेही घाण करू नये, कारण त्यामुळे ते प्रदूषण होतं आणि या प्रदूषणामुळे अनेक रोगजंतू तयार होतात आणि रोगजंतू आपल्या हवेद्वारे आपल्या पोटात जातात, आपल्या हवेद्वारे पाण्याद्वारे आपल्या पोटात जातात आणि त्यामुळे आपल्याला अनेक रोग होतात आणि माणसाचं आरोग्य धोक्यात येतं. म्हणून शहर स्वच्छ ठेवलं पाहिजे, सुंदर ठेवलं पाहिजे, चांगलं ठेवलं पाहिजे, सुटसुटीत सुंदर शहर ठेवलं पाहिजे. शहर सुंदर असेल तर आरोग्य आपलं नीट राहील, व्यवस्थित राहील. म्हणून माणसाने प्रत्येक बाबतची काळजी घेतली पाहिजे. माणसाने कुठेही थुंकू नये. पान, गुटखा या पुडी या तंबाखू खाऊन कुठेही थुंकू नये, कारण त्याद्वारे सुद्धा रोगजंतू पसरत असतात. म्हणून सर्व बाबतीची काळजी घेणे आवश्यक आहे. म्हणून शहाणपण ठेवा, समज ठेवा. शहाणपण आणि समज ठेवून जर वागलं तर जीवन सुरक्षित राहील, चांगलं राहील. परंतु मूर्खासारखं कुठेही थुंकणं, अस्वच्छ वागणं, त्यामुळे जीवन धोक्यात येते आणि आपलं आरोग्य बिघडते. म्हणून माणूस आहे तर माणुसकी ठेवावी, माणसासारखं वागावं, तसेच व्यवस्थित निर्मळपणे पद्धतशीरपणे वागावे, स्वच्छता ठेवावी. कोणत्याही बाबतीचं प्रदूषण होऊ देऊ नये. हवेचं प्रदूषण असो, पाण्याचं प्रदूषण असो, ध्वनी प्रदूषण असो या इतर कोणत्याही प्रकारचं प्रदूषण होऊ देऊ नये. म्हणून याची काळजी घेणे आवश्यक आहे. म्हणून आपलं मानवी जीवन व्यवस्थित राहील, पद्धतशीर राहील, चांगल्या रीतीने राहील याची काळजी घ्यावी. कारण माणूस चूक करतो आणि त्याची चूक त्यालाच भोगावी लागते.
माणूस ज्या गोष्टी करतो त्या जर अयोग्य झाल्या तर त्याला त्याची झळ सोसावी लागते आणि त्याचा विपरीत परिणामही त्याला सोसावा लागतो. म्हणून अनेक बाबीचा विचार करावा लागतो, अनेक गोष्टीचा विचार करावा लागतो. म्हणून काही करण्याच्या अगोदर पुढचा विचार करा, पुढच्या गोष्टीचा विचार करा, पुढच्या परिणामाचा विचार करा, पुढे काय होईल याचा विचार करा. आणि म्हणून पुढच्या होणाऱ्या परिणामाचा विचार जर केला तर तुमच्या लक्षात येईल. म्हणून तुम्ही तसे काम करणार नाही, अयोग्य वागणार नाही, अव्यवस्थितपणा ठेवणार नाही, अस्ताव्यस्तपणा ठेवणार नाही, अस्वच्छ वागणार नाही, कुठेही घाण करणार नाही. घर, परिसर, अंगण, परिसर व शहर, राज्य, देश सुंदर ठेवावा. म्हणून हे सर्व काही सुंदर ठेवायला पाहिजे. घर सुंदर ठेवलं तर अंगण सुंदर ठेवावं, अंगण सुंदर ठेवलं तर परिसर सुंदर ठेवावं, परिसर सुंदर ठेवला तर नगर, शहर सुंदर ठेवावं, तसेच राज्य सुंदर ठेवावं आणि त्याच्या पर्यायाने पूर्ण देश सुंदर ठेवावा. म्हणून सर्वत्र स्वच्छता ठेवावी, सर्वत्र सुंदरता ठेवावी, तेव्हा आपलं जीवन छान होईल, रंगीन होईल, कोणताही आजार होणार नाही, कोणतेही रोग पसरणार नाही आणि दवाखान्यात जाण्याची वेळ येणार नाही. म्हणून माणसाने जर व्यवस्थित वागलं, माणसाने जर पद्धतशीर वागलं, माणसाने जर चांगलं वागलं, माणसाने जर नीटनेटकेपणाने वागलं, माणसाने जर समजदारीने शहाणपणा ठेवून विवेक बुद्धी जागृत करून जर वागलं तर कोणत्याही प्रकारचा रोग होणार नाही, कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही आणि त्यामुळे आपल्याला आजार होणार नाही आणि त्यामुळे दवाखान्यात जाण्याची वेळ येणार नाही. म्हणून पद्धतशीर वागावं, व्यवस्थित वागावं, चांगलं वागावं, सुंदर वागावं, छान वागावं. म्हणून कोणत्याही प्रकारचं प्रदूषण होऊ देऊ नये, कारण या प्रदूषणामुळे अनेक प्रकारचे रोग होतात. म्हणून काळजी घ्यावी आणि जागं व्हा मित्रांनो, जागे व्हा. प्रदूषण होऊ देऊ नका. पाण्याचं असो, पाण्याचं प्रदूषण असो, हवेचं प्रदूषण असो, कुठल्याही प्रकारचं प्रदूषण असो, होऊ देऊ नका. जागे व्हा, जागृत व्हा आणि स्वच्छ राहा, स्वच्छ ठेवा, स्वच्छ राहा, स्वच्छता ठेवा. घर, नगर, परिसर, शहर, राज्य स्वच्छ ठेवा आणि तुमचं जीवन वाचवा. कारण या प्रदूषणामुळे अनेक विपरीत परिणाम घडत आहे. निसर्गावरही विपरीत परिणाम घडत आहे, आपल्या जीवनावरही विपरीत परिणाम घडत आहे. सर्वच बाबतीत प्रदूषण हे जबाबदार ठरत आहे. म्हणून प्रदूषण होऊ देऊ नका, प्रदूषण करू नका, स्वतःही करू नका, इतरांनाही करू देऊ नका. म्हणून चांगलं राहा, चांगलं वागा, स्वच्छ वागा, सुंदर वागा, निर्मळ वागा, विचार चांगले ठेवा, सुंदर ठेवा. घर, अंगण, परिसर, शहर, राज्य स्वच्छ ठेवा. सर्वत्र स्वच्छता ठेवा. स्वच्छतेचं महत्त्व ओळखा. म्हणून कुठेही प्रदूषण होऊ देऊ नका.
कुठेही घाण करणे, कुठेही थुंकणे, कुठेही अस्ताव्यस्त कचरा टाकणे, कसंही वागणे, कसंही बोलणे, कसंही राहणे यामुळे जीवन धोक्यात येतं. म्हणून जागे व्हा, जागृत व्हा आणि चांगलं सुंदर वागा, निर्मळ वागा, स्वच्छ वागा आणि प्रदूषण करू नका, प्रदूषण करू नका. आणि निश्चय करा की मी प्रदूषण करणार नाही, मी चांगलं वागेल, मी स्वच्छ वागेल, सुंदर वागेल, मी घर, अंगण, परिसर, शहर, राज्य स्वच्छ ठेवील. मी कुठेही कचरा टाकणार नाही, अस्ताव्यस्त कचरा टाकणार नाही. रोडच्या काठेला, रोडच्या कडेला कुठेही, शहरामध्ये कुठेही कचरा फेकणार नाही. मी व्यवस्थित कचरा कचरा कुंडीत टाकेल आणि किंवा मी कचरा गाडीमध्ये टाकेल. ओला कचरा अलग ठिकाणी जमा करेल, कोरडा कचरा अलग ठिकाणी जमा करेल आणि गाडी आल्यावर ते टाकून देईल. असा निश्चय करा, असा तुम्ही योग्य निश्चय करा. म्हणून कुठेही अस्ताव्यस्त कचरा फेकू नका, कुठेही घाण करू नका आणि प्रदूषण वाढवू नका. अशा प्रकारे प्रदूषण जर वाढलं, आरोग्य धोक्यात येईल, मानवी जीवन धोक्यात येईल. म्हणून तुम्ही प्रदूषण करू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.